इथे रोहित सरांचा आज राज्यसेवा दोन हजार बावीस राज्यसेवा दोन हजार बावीसचा आज जस्ट संध्याकाळी रिझल्ट लागला. सकाळपासून तुम्ही वाट बघत असाल रिझल्टची आणि इंटरव्ह्यू संपले दुपारी आणि संध्याकाळी रिझल्ट लागणार होता. आपण सगळ्या ग्रुपवरती बघितलं, टेलिग्राम चॅनलवरती बघितलं की आज संध्याकाळी रिझल्ट लागेल. शेवटी एक अशी शंका आली होती, रिझल्ट लागेल किंवा नाही लागेल आज. शेवटी रिझल्ट लागला आणि आता मी अ, मित्राचं सिलेक्शन झालं होतं माझ्या तुमच्याच लायब्ररीत शैलेश पाटील म्हणून, मग त्याचा अ, गुलाल वगैरे घेऊन आलेलो तेव्हा मला समजलं की रोहित सरांचं पण कमिशनर म्हणून असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस म्हणजे D Y S P selection झालेलं आहे. मग त्यासाठी म्हणलं चला सरांच्या एक्झॅक्टली बघूया घरी जाऊन की घरच्यांच्या एक्सप्रेशन काय आहेत बाबा त्यांच्याबद्दल, हं? की जेव्हा मी आलो इथं तर अ, सरचे फक्त घरचेच नाही, तर यांचं घर थोडं गल्लीमध्ये आहे, मेन रोड समोर, आणि मेन रोडपासून जेव्हा यांच्या घरापर्यंत येण्यासाठी एक एक किलोमीटर जवळपास अंतर आहे. त्या प्रत्येक दुसरं घर प्रत्येक दुसरं घर सरांचं औक्षण करत होतं. एक ताट घेऊन आलेलं, त्याच्यावरती मस्त दिवा वगैरे प्रत्येक घरातले. आणि एवढंच नाही तर प्रत्येक जणांनी त्यांच्यासाठी बुके असतील किंवा ते- अख्खं घर त्यांचं बाहेर यायचं, हलगी वाजवत आलो आपण, समजा गाणे वाजवत असेल, गुलाल उधळत असतील, सगळी त्यांची अख्खी लायब्ररी लायब्ररीपासून त्यांच्या घरापर्यंत. सर पुण्यामध्येच राहायला आपल्या इकडे कात्रज एरियामध्ये, आपण त्यांच्या आता घरी आलेलो आहेत. तर आपण त्यांना विचारूया, त्यांच्या आईवडिलांना विचारूया की त्यांची नेमकी प्रतिक्रिया काय, की बाबा तुमचा मुलगा आता क्लास वन अधिकारी झालेला आहे आणि सगळ्यांचे एव्हाना तुम्हाला फोन येतच असतील. तर मी पाहतच होतो सगळ्यांचे फोन येत होते, सगळे नातेवाईक तुम्हाला भेटायला आले आहेत. इथे पण आता कॅमेऱ्याच्या मागे खूप जण थांबलेले आहेत. अं, तर सर पहिल्यांदा मी तुम्हाला विचारतो, आज इंटरव्ह्यू संपलाय तेव्हा दुपारपासून तुमच्या मनात काय धाकधूक होती बरं?
अ, सगळ्यात पहिल्यांदा तर मी माझ्या आईवडिलांचं आणि भावाचं सोबतच सगळ्या कुटुंबियांचा आभार मानेन की ही जर्नी त्यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकली नसती. त्यांची खरी साथ होती म्हणून मी इथपर्यंत येऊ शकलो. आता तुम्ही जो प्रश्न विचारला तो तर अ, सकाळपासून म्हणजे हृदय किती जोरात पळू शकतं याचं म्हणजे दर मिनिटाला अनुभव येत होता. आणि जशी संध्याकाळ झाली आणि आता रिझल्ट लागू शकतो हे जेव्हा समजलं तेव्हा एक एक हॉर्मोन बॉडीमध्ये कसं काम करतो हे सुद्धा कळत होतं. आणि ज्या क्षणाला रिझल्ट लागला, पी डी एफ उघडली आणि माझं नाव सर्च केलं आणि रँक कळला, मार्क्स कळले, तो मोमेंट म्हणजे फक्त मला आजूबाजूला काहीच ऐकू येत नव्हतं, फक्त माझे मार्क्स दिसत होते, आईवडील डोळ्यापुढे येत होते आणि पूर्ण शांतता जाणवते. फटाके फुटत होते, ढोल वाजत होते, पण पूर्ण सुन्न शांतता होती आणि फक्त आईवडिलांचा चेहरा आणि घरच्यांचा आशीर्वाद एवढंच फक्त समोर दिसत होतं.
अं, सर तुम्ही एम पी एस सीच्या जर्नीला केव्हापासून सुरुवात केली आणि आता हे स्ट्रगल आपण बघतो एम पी एस सीमध्ये, मागच्या वर्षी एक्झाम झाली जानेवारीमध्ये, या जानेवारीमध्ये रिझल्ट लागतोय, तर मग याच्याबद्दल तुम्ही सांगा की मला तुमचा जर्नी केव्हापासून आणि या मधल्या प्री ड्युरेशनमध्ये नेमकं तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी काय घडल्या बरं?
अं, सगळ्यात पहिल्यांदा तर मी माझा एम पी एस सीचा अभ्यास हा ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षात असताना सुरू केला.
बाहेरच्या जगाला एम पी एस सीबद्दल आहे ना बरंच गूढ असतं किंवा खूप अपूर्ण माहिती आणि त्याच्याबद् त्याच्यामुळं जे एम पी एस सीची तयारी करणाऱ्यामुळे त्यांच्याबद्दल एक वेगळंच परसेप्शन बाहेर तयार झालेलं असतं. एक आपण आता जसं तुम्ही सांगितलं, एक छोटं उदाहरण घेऊयात. एम पी एस सीच्या दोन परीक्षांच्या मध्ये साधारण तीन ते चार वर्ष जातात. म्हणजे बाहेरच्या जगासाठी फक्त हे चार वर्ष झाला अभ्यास करतायत, पाच वर्ष झाला अभ्यास करतायत असंच दिसतं. पण प्रत्यक्षात कॅन्डिडेटनी फक्त दोन किंवा तीनच परीक्षा दिलेल्या असतात. त्यात पण बऱ्याच वेळा जी महत्त्वाची परीक्षा आहे त्याचा रिझल्ट येऊ शकतो, ती बऱ्याच वेळा कुठल्या ना कुठल्या प्रकरणामुळे अडकून पडलेली असते.
कोर्ट केस असतील किंवा दुसरे केसेस असतील.
एक्झॅक्टली कोर्ट कोर्टच्या केसेस असतात किंवा निकालासंदर्भात काही त्रुटी राहिलेल्या असतात, त्यावर काम चालू असतं. तर या सर्वात मला असं वाटतं की कॅन्डिडेटनी स्वतःशी प्रामाणिक राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ही स्पर्धा दिसायला जितकी मोठी आहे तितकीच ती फक्त स्वतःसोबतच आहे. जो कॅन्डिडेट स्वतःवर काम करतो, स्वतःशी ज्या काही गोष्टी कमी पडतायत त्याच्यावर काम करतो, तो कॅन्डिडेट यशस्वी होतो म्हणजे होतोच. ह्यात फक्त आपण अकाउंटेबल आपले आईवडील आणि आपले जीवलग जे आहेत त्यांच्याशीच आहे, त्यांना आपण फक्त उत्तरदायी आहे. त्यांचा विश्वास काबीज करा, त्यांच्या त्यांची सोबत मिळवा, यश नक्कीच तुमचे.
आणि आपण सोबतच त्यांचे आईवडील पण बसलेले आहेत, त्यांनाही विचारूया की मी जेव्हा सरांना आपण गाडीतनं उतरवलं तेव्हा आईने एकदम त्यांना मिठी मारली आणि एकदम रडू लागल्या, तेव्हाच्या त्यांच्या नेमक्या भावना कशा होत्या आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं.
त्याची मेहनत खूप म्हणजे हे झालं आणि मला तर त्याचं ते सगळं बघून आनंद झाला खूपच, त्यामुळं भावूक झाले होते थोडंसं मी.
आणि कसं होतं, आपल्या घरच्यांना कॅमेऱ्याची किंवा असं एखाद्या चॅनलवर मी दिसेल याची सवय नसते, त्याच्यामुळं आई तर अगोदरच मला म्हणत होत्या की मी नाही येणार कॅमेऱ्यासमोर. मी म्हणलं नाही तुम्ही या, कारण तुमच्या मुलांना एवढं कष्ट घेतलेलं, एवढं कष्ट तुमचे फळाला आलेत आज, तर तुम्हाला जगाला दिसलं पाहिजे की नाही. कारण याच्यामध्ये काय होतं, फक्त विद्यार्थ्याचेच नाही, त्यांच्या आईवडिलांचे आणि त्यांच्यासोबतचे जे सगळे सपोर्ट करणारे असतील त्या सगळ्यांचे कष्ट याच्यामध्ये असतात. त्यांचे वडील इथे आहेत, आपण त्यांना विचारूया की सर तुम्ही स्वतः एक कर्मचारी आहात, एक गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून तुम्ही बघता, तुम्ही खूप सारे अधिकारी बघितले असतील क्लास वन, त्यांच्या हाताखाली काम केलं असेल, तर आज तुमचा मुलगा क्लास वन झाला आहे, तुम्हाला कसं वाटतं?
मी ज्यावेळेस महानगरपालिकेत स्वीपर म्हणून काम करत होतो त्यावेळेस अधिकाऱ्यांपु पुढं गेलं की असं वाटायचं की माझं स्वप्न होतं की एक दिवस माझा मुलगाही अधिकारी म्हणून अशा खुर्चीवर बसला पाहिजे म्हणून, आणि त्यांनी माझं स्वप्न साकार केलं आता त्याच्या कष्टातून.
आणि नुसतं साकारच नाही केलं तर सर एकदम आता वर्दी घालून येतील आणि थ्री स्टार ऑफिसर असणार आहे सर, तुमचा मुलगा आता थ्री स्टार ऑफिसर असणार आहे आणि तुमची मान समाजामध्ये एकदम आता उद्या तुम्ही जेव्हा ऑफिसमध्ये जाल तेव्हा सगळे लोक तुम्हाला म्हणतील पार्टी कधी म्हणून, बरोबर?
हो, बरोबर आहे ना. नाही, सर्वांचा अभिनंदनाचा फोन येतोय आणि उद्या ते उत्सुकतेने वाटच बघणार आहेत की कधी ड्युटीवर येत आहेत म्हणून. हं.
आणि त्यांचे लहान भाऊ पण आहेत तिथे, तर त्यांनी मला सांगितलं की आता त्यांनी पण एम पी एस सीकडे पाऊल टाकलेलं आहे, तर मला त्यांना विचारायचं आहे एम पी एस सीकडे पाऊल भैयाकडे बघून टाकलं की बाबा कशामुळे नेमकं काय एम पी एस सी choose केली बरं?
अ, नाही, मोस्टली त्याच्याकडेच बघायचो, त्याचा स्ट्रगल हे दिसायचं आणि त्याच्याकडे बघून स्वतःमध्ये पण आत्मविश्वास वाटायला लागला की आपण पण करू शकतो. आणि आज त्याचा म्हणजे साक्षात्कार दिसतोय, म्हणजे की एफर्ट्स टाकले की रिझल्ट येतोच. दरवेळेस त्याचा थोडेफार मार्कांनी रिझल्ट जायचा, सात मार्कांनी त्याची पी एस आय एकदा गेली होती, एस टी आयचा रिझल्ट त्याचा काहीतरी सहा सात मार्कांनी गेला होता तेव्हा, म्हणजे खचला होता तो, पण त्यांनी परत मग त्यांनी मन बांधलं आणि खूप कठीण परिश्रम केले. आणि मी जवळून बघितले, दोन हजार बावीसला आम्ही दोघं मेन्सला होतो, रात्रंदिवस त्याला झोप येत नव्हती, खूप त्याने अभ्यास केलेला आहे आणि त्याचं फळ आज त्याला मिळालेलं आहे आणि तो डायरेक्ट क्लास वनच सिलेक्ट झालेला आहे आज तो.
म्हणजे दोन हजार बावीसच्या मेन्सला तुम्ही होता का सरांसोबत? म्हणजे तुम्ही दोन हजार बावीसची मेन्स दिली राज्यसेवेची?
हो हो, मी पण दिले.
ओके, म्हणजे आता सरांचा दोन हजार तेवीसमध्ये नक्की रिझल्ट असणार आहे पुढचा.
होपफुली.
<laughs> होईल होईल. तर सर, जसं तुमच्या भावानी मला सांगितलं की त्यांनी पण पदार्पण केलं एम पी एस सीमध्ये, तुम्ही नाही का त्याला अडवलं कशाला एम पी एस सीमध्ये येतोय म्हणून?
नाही, खरं तर हे क्षेत्र म्हणजे मी जसं मागाशी म्हटलं की जितकी मोठी स्पर्धा दिसती ती फक्त स्वतःशीच आहे. ही बाकीची गर्दी जी आहे ती तुमचे कॉम्पिटिटर नाही आहेत. तुमचे खरे कॉम्पिटिटर तुम्ही स्वतः आहात. तुमच्या होणाऱ्या चुका, तुमच्या उणीवा, बऱ्याच वेळा ते करत असताना तुमच्यात स्वतःत काही सवयींची कमतरता असते. या सगळ्यांवर मात करत तुम्हाला फक्त स्वतःशी लढा द्यावा लागतो. आणि जे भविष्यात माझे सहकारी अधिकारी मित्र जे भविष्यात सेवेत येऊ इच्छितात त्यांना मी एक नक्की सांगेल की या क्षेत्रात येताना फक्त स्वतःच्या आयडिओलॉजी ज्या आहेत त्या क्लिअर करू नये की आपण इथं का येतोय, आपल्याला हा संघर्ष का करायचा आहे आणि आपण हा कुठपर्यंत करणार आहोत. सोबतच एक सांगेन की हा जसं आपल्या स्व म्हणजे आपण फक्त अभ्यास करत असतो, आपण एक परीक्षा देत असतो, पण सोबत आपले आईवडील ही समाजासोबत एक लढाई लढत असतात. आपण बऱ्याच वेळा आयसोलेट राहून अभ्यास करतो, पण आपले आईवडील असतील, नातलग असतील, हे समाजाला तोंड देत असतात की बऱ्याच वेळा त्यांना प्रश्न विचारले जातात की किती वर्ष हा अभ्यास करणार किंवा आणखीन किती वर्ष, आता थांबायला नको का, तर हे सगळं फेस ते करत असतात. आणि प्रत्यक्षात त्यांनाही आपण नीट सांगत नाही की एक्झॅक्टली आपण एक्झिट केव्हा घेणार आहोत, निकाल कधी येणार आहे एक्झॅक्टली.
नेमकं हा, आणि रिझल्ट कधी लागेल आणि काय होणार आहे?
तर आईवडिलांप्रती कधीच खोटं बोलू नका, कधीच त्यांचा विश्वास तोडू नका. ते तुमच्यासोबत आहेत तर यशही तुमच्यासोबत आहे.
आणि तुम्ही म्हणलात की बाबा एक दोन अटेम्प्ट आपले रिझल्ट नाही आला, तर जेव्हा रिझल्ट नाही आला तेव्हा घरच्यांची कशी प्रतिक्रिया होती की नेमकं तुम्ही तर डिप्रेशनमध्ये असालच की अरे रिझल्ट वाटलो तो येईल, नाही आला, किंवा काय चुका झाल्या, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर तो खूप अवघड क्षण असतो. एक बाजूला स्वतःला सावरायचं असतं, दुसऱ्या बाजूला आईवडील जे आशा लावून बसलेले असतात त्यांनाही कुठेतरी धीर देण्याचं काम करायचं असतं. तर म्हणूनच मी जसं म्हटलं की जर तुम्ही तुमच्या आईवडिलांचा विश्वास मिळवलेला असेल, त्यांना तुम्ही किती मेहनत करताय, किती प्रामाणिकपणे सगळं करताय हे जर माहीत असेल तर तुम्हाला फार कष्ट घ्यावे नाही लागणार त्यांना समजून सांगायला. तुमच्या एका वाक्यातून त्यांना समजून जाईल की कष्ट पूर्ण घेतले होते, शेवटी नशीब नावाचं ही काही गोष्ट असते की ज्यामुळं गोष्टी राहू शकतात.
काही समजा उन्नीस वीस होतं, कधी एक दोन मार्कांनी राहू शकतो,
हा, बरोबर आहे. शेवटी ही स्पर्धा परीक्षा म्हणजे तुमच्या मेहनतीसोबत कुठे ना कुठे तुमच्या नशिबाचाही भाग असतो.
लक पण काय.
बऱ्याच वेळा शंभर टक्के कष्ट घेऊनही फक्त नशिबाच्या काही भागामुळं आपण अपयश पदरात पडतं. पण आपण जर स्वतःची पूर्ण ओळख मिळवलेली असेल की मी इथं का करतोय, मी अभ्यासात नेमकं कुठे कमी पडलो, मला आणखीन कुठे स्वॉट अनालिसिस केलेलं असेल, तर नक्की आपण पुढच्या प्रयत्नात यशस्वी होऊ शकतो.
तर सर मला आत्ताच समजलं की तुम्ही जस्ट मॅरिड, म्हणजे एकच महिना झाला वाटतं लग्नावरून. तर आता मी एक आपला मुलांचा प्रश्न म्हणून विचारतो एम पी एस सी करणाऱ्यांचा, कारण जनरली एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्याला तोपर्यंत कोणी मुलगी देत नाही जोपर्यंत ते पोस्ट काढत नाही. तर मग तुम्ही <laughs> लग्न करण्याचा एवढा धाडसी निर्णय कसं काय घेतला बरं?
खरं तर कसं असतं,
का घरच्यांचं वगैरे प्रेशर जास्त होतं का?
नाही घरच्यांची तर पूर्ण मोकळीक होती, पण कसं असतं प्रत आयुष्याच्या किंवा वयाच्या प्रत्येक टप्प्यावर आयुष्यात काही ना काही बदल होणं गरजेचं असतो. एखाद्या दुसऱ्या गोष्टीसाठी आपण पुढची गोष्ट पेंडिंग ठेवू शकत नाही. त्यांनी होऊ असं शकतं की कॉम्प्लिकेशन्स वाढतील पण ते सुटणार नाहीत. तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर जी गोष्ट करणं महत्त्वाचं आहे ती केलीच पाहिजे. आणि मला जसं वाटतं की लक्ष्मीच्या पावलाने आली, प्रत्येक मित्र असं म्हणतो की लक्ष्मीच्या पावलाने आली, तर खरंच आहे तसं. आपल्यासोबत जसे पॉझिटिव्ह एनर्जी जुळत जाते तसे आपल्या आयुष्यात पॉझिटिव्हच बदल घडत जातात. कालपर्यंत आई वडील होते, भाऊ होता, आज ही आहे, तर साहजिक आहे निकालही त्याच पटीने वाढत गेलेला आहे. तर मी मित्रांना ते सांगेल की आयुष्यातला कुठला टप्पा मिस करू नका, स्पर्धा परीक्षा जीवन मरणाचा प्रश्न करू नका, त्याच्याने होणार काहीच नाही, डिप्रेशन वाढत जाईल. उलट तुम्ही पॉझिटिव्हली नाही स्पोर्टिंगली घ्या या सगळ्या गोष्टी, तरच आपल्याला पुढचे मार्ग सुचत जाणार आहेत.
आणि आपण त्यांच्या मिसेस आहेत, अं, वहिनीला विचारूया की अं, लग्न होऊन नुकतंच एक महिना झाला आहे आणि तुमचा हसबंड आज क्लास वन झाला आहे, काय वाटतं तुम्हाला बरं?
खूप भारी वाटतंय. त्यांनी खूप मेहनत घेतली आहे, त्याच्या कष्टाचं फळ त्यांना आज मिळालेलं आहे. अभिमान वाटतोय त्यांचा, जग जिंकल्यासारखं वाटतंय.
मग तुम्ही जग जिंकलं का त्यांनी जग जिंकलं?
सगळ्यांनीच, त्यांनीही आणि फॅमिलीनेही पूर्ण.
अं, तर एकदा परत आपण सरांना शुभेच्छा देऊया. आणि सर, माझा एक क्वेश्चन राहिला. आता बघा, आपला दोन हजार तेवीसचा शेवटचा अटेम्प्ट, चोवीसचा शेवटचा अटेम्प्ट असणार आहे सगळ्यांचा, तर त्या विद्यार्थ्यांसाठी नेमकं तुम्ही काय सांगाल बरं? आणि तुम्ही परत चोवीसचा अटेम्प्ट देणार आहेत का तेही सांगा.
दुसरा प्रश्न पहिलं उत्तर येतो की होपफुली आता पुढचा अटेम्प्ट मी कदाचित देत नाहीये, कारण ज्या पदाकडं पाहून ही स्पर्धा परीक्षेची जर्नी सुरू केली ते पद आज मला मिळतंय. आणि पुढचा प्रश्न असा की आपण स्वतःला खरं तर नाही सांगितलं पाहिजे की हा माझा शेवटचा अटेम्प्ट आहे. ते सांगितल्यामुळं ॲडिशनल आपण बर्डन क्रिएट करून घेतो. कुठलाच अटेम्प्ट हा शेवटचा नसतो जोपर्यंत तुम्ही जिंकत नाही. तुम्ही जोपर्यंत तुमचे ठरवले ध्येय पूर्ण करत नाही तोपर्यंत तुमचा शेवटचा अटेम्प्ट नाही. त्यामुळं अभ्यास पूर्ण एनर्जी तिथे फोकस करा की जिथं मला हा इथं प्रवास संपवायचा आहे. मी ठरवणार माझा शेवटचा अटेम्प्ट कुठला असणार आहे. त्यामुळं मी म्हणजे तेवीसचा शेवटचा अटेम्प्ट आहे की चोवीसचा शेवटचा अटेम्प्ट आहे असं विचार डोक्यात न आणता पूर्ण आपल्या अभ्यासावर, चुका दुरुस्त करण्यावर आणि जास्तीत जास्त मार्क आणण्यावर फोकस केला पाहिजे असं मला वाटतं.
अं, आता अजून एक अं, मी लास्ट क्वेश्चन ॲड करतो, कारण विद्यार्थी तुम्हाला खूप कमेंटमध्ये विचारतात, बरं नंतर विचारतील की मागच्या अटेम्प्ट्समध्ये आणि या अटेम्प्ट्समध्ये नेमका फरक काय होता, ज्यांना की तुमचा रिझल्ट फेल करून एकदम अं, म्हणजे रँकमध्येच आला एकदम, कसं काय बरं? या हा जो चेंज झाला आहे तो कु- नेमकं तुम्ही तुमच्या अं, अभ्यासामध्ये, तुमच्या स्ट्रॅटेजीमध्ये काय चेंज केला, एक असा एकदम की पॉईंट.
मला वाटतं सिलेबस आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन ह्याचं खूप म्हणजे खूप जास्त डिटेल ॲनालिसिस असायला हवं. यातून पुढच्या येणारे प्रश्नांचं प्रेडिक्शन तयार होऊ शकतं आणि सोबतच जे प्रश्न राहिले त्यांचं जर आपण व्यवस्थित ॲनालिसिस केलं की हा अभ्यासामुळे राहिले, सिली मिस्टेक्समुळे राहिले की आणखीन काही वेगळे कारण होती, या प्रत्येक आघाडीवर काम केलं तर मला वाटतं पुढचा रिझल्ट हा खूप जास्त मार्कांनी येऊ शकतो.
आणि तुम्ही बघत आहात मित्रांनो, आता आपण रोहित सरांच्या घरी आहेत. Sir D Y S P झालेले आहेत, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस म्हणून ते नंतर जॉईन होतील आणि त्यांच्या घरच्यांच्या चेहऱ्यावरती बघतोय आपण एकदम आनंद खिळलेला. आणि आत्ता ॲक्च्युली रात्रीचे बारा वाजलेत, कारण अ, जेव्हा रिझल्ट लागला तेव्हापासून सेलिब्रेशन चालूच होतं आणि आत्ता मला शेवटी सर भेटले, मी म्हणलं नाही मला थोडा वेळ द्या म्हणलं, कारण जर तुम्ही थकून गेला सेलिब्रेशन करून तर नंतर इंटरव्ह्यूमध्ये पण थकलेले चेहरे दिसतील म्हणलं. शेवटी आत्ता आम्ही बारा वाजता शूट करतोय. तर सरांनी जो मुद्दा तुम्हाला सांगितला विद्यार्थ्यांना की प्रिव्हियस इयर ॲनालिसिस आणि जो एक्झाम आहे त्याच्यावर तुमची कमांड पाहिजे. आणि फक्त हेच नाही, मी जेवढ्या टॉपरचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत त्यांनी सगळ्यांनी हाच महत्त्वाचा मुद्दा पकडलेला आहे आणि मला वाटतं तो जर विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती काम केलं तर तुमचंही यश नक्की आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकदा परत आपल्या चॅनलकडनं सरांना आणि त्यांच्या फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा सर.